Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 8th स्टँडर्डचा इफेक्ट्स ऑफ हीट आपण हा लेसन स्टार्ट केलेला आहे. याच्यामध्ये काही न्यूमरिकल्स पण बघितले आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टेम्परेचर हा एक टॉपिक दिलेला आहे. या टेम्परेचर जे आहे ते 3 युनिट्समध्ये मोजतात. एक आहे डिग्री सेल्सिअस, दुसरं आहे फॅरनहीट आणि थर्ड आहे केल्विन. मग आता ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला डिग्री सेल्सिअस, समजा एखादा टेम्परेचर आहे तर डिग्री सेल्सिअसमध्ये दिलं आहे तर त्याचं केल्विनमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं किंवा केल्विनमध्ये दिलं आहे त्याचं सेल्सिअसमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. कारण त्याचे एक्झाम्पल्स हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आणि तुमच्या टेक्स्टबुकमध्ये याचे एक्झाम्पल्स दिलेले आहे. चला समजून घेऊया how to convert Celsius into Kelvin, Kelvin into Celsius and Celsius into Fahrenheit. Okay, so first of all आपल्याला बघायचं आहे की डिग्री सेल्सिअसचं केल्विनमध्ये, केल्विन काय आहे, युनिट आहे टेम्परेचर मेजरमेंट करायचं, त्याच्यामध्ये कसं कन्व्हर्जन करायचं. समजा तुम्हाला दिलं आहे 0 डिग्री सेल्सिअस दिलेलं आहे आणि याचं सांगितलं तुम्हाला केल्विनमध्ये कन्व्हर्जन करा, तर काय करायचं, जो डिग्री सेल्सिअस आहे तो घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक व्हॅल्यू ॲड करायची आहे, ती आहे 273. 273 ही व्हॅल्यू ॲड करायची आणि मग केल्विनमध्ये किती होईल, 273 K एवढी व्हॅल्यू होणार आहे. मग आता समजा 0 डिग्री दिले आहे, 20 डिग्री सेल्सिअस दिले आहे, मग 20 डिग्री हे आपलं टेम्परेचर घेऊन टाकायचं, त्याच्यामध्ये 273 ॲड करायचं आणि ह्या 20मध्ये 273 ॲड केल्यानंतर किती येणार आहे तुमचं 293 केल्विन. म्हणजे किती सोपं आहे, डिग्री सेल्सिअस जर केल्विनमध्ये रूपांतर करायचं असेल तर कुठल्याही संख्येमध्ये 273 हे आपल्याला ॲड करायचं आहे रँडमली. पण मग तुम्हाला काही पुस्तकांमध्ये व्हेरिएशन दिसेल की 273 ऐवजी 273.15 ॲड केलेले आहे, मग त्याच्या पुढे 0.15 घेणार आहे. म्हणजे याचा तुमचा आन्सर काय येणार आहे, 273 ॲड केल्यानंतर 293 आणि 0.15 हे तुमचे येणार आहे. सो तुम्ही हे दोन्ही प्रकारे लक्षात ठेवा. जर तुम्हाला ऑप्शनमध्ये 273 दिलं असेल, फक्त 273 ॲड केलं तर 273 हेच आन्सर येणार आहे. पण पुढे 0.15 दिलं असेल, कारण त्याची स्टँडर्ड व्हॅल्यू आहे 273.15, म्हणजे तुम्हाला डिग्रीचं सेल्सिअसमध्ये रूपांतर करायचं असेल तर 273.15 त्याच्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. मग ऑप्शन जसे आहेत त्या पद्धतीने आपण म्हणतो ना अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू. सो अशा पद्धतीने आपण डिग्री सेल्सिअसचं केल्विनमध्ये रूपांतर केलं, 0 डिग्री त्याच्यामध्ये 273 ॲड केला, 20 डिग्रीमध्ये 273.15 ॲड करा किंवा 85 84 डिग्रीचं आपण याच्यामध्ये कन्व्हर्जन करताना त्याच्यामध्ये 273.15 ॲड करा. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते तुम्हाला होमवर्कला. तुम्ही मला सांगा की 92 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, म्हणजे किती केल्विन टेम्परेचर आहे जरा मला कॉमेंटमध्ये लिहा. आणि समजा तुमच्या आजूबाजूचं जे टेम्परेचर आहे ते 27 डिग्री सेल्सिअस आहे, म्हणजे किती केल्विन आहे ते मला लिहा तुम्ही कॉमेंटमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने डिग्री सेल्सिअसचं केल्विनमध्ये कसं रूपांतर करायचं हे तुम्हाला सांगितलं. आता आपण बघणार आहोत नेक्स्ट टॉपिक. सो स्टुडंट, अगोदर आपण बघितलं डिग्री सेल्सिअसचं केल्विनमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं आणि आता आपण बघतोय केल्विन टू सेल्सिअस, म्हणजे उलटं करायचं आहे फक्त. शॉर्ट तुम्हाला एकदम सुंदर ट्रिक सांगणार आहे. आता मागे काय केलं आपण, सेल्सिअसचं केल्विनमध्ये रूपांतर करण्यासाठी त्याच्यामध्ये प्लस 273 ॲड केलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, डिग्री सेल्सिअसचं आपल्याला जर केल्विनमध्ये करायचं असेल तर केल्विनचं जे टेम्परेचर दिलेलं आहे तुम्हाला त्यातून 273 हे मायनस करा, 273 करा किंवा 273.15 करा, म्हणजे तुम्हाला व्हॅल्यू तिथे दिलेली असेल. जसा मॅथमॅटिक्सच्या एक्झाम्पलमध्ये बघा पायची व्हॅल्यू 3.14 पण दिलेली असते आणि ती पायची जी व्हॅल्यू आहे, पायची व्हॅल्यू समजा 22/7 पण दिलेली असते काही काही आणि 3.14 पण दिलेली असते. त्या पद्धतीने इथे तुम्हाला 273 दिलेली असेल तर 273 ॲड करा, 273.15 दिलं असेल तर ते ॲड करायचं आहे. समजा तुम्हाला दिलेलं आहे की केल्विन टू सेल्सिअस 300 K हे टेम्परेचर, 300 केल्विन म्हणजे किती डिग्री सेल्सिअस, म्हणजे किती डिग्री सेल्सिअस असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर काय करणार आहात तुम्ही, व्हेरी सिम्पल, या 300 K टेम्परेचरमधून तुम्ही 273 जस्ट काय करणार आहात, मायनस करणार आहात. मग 300मधून 273 गेले तुमचे 27 डिग्री सेल्सिअस एवढं तुमचं काय येणार आहे, टेम्परेचर येणार आहे. त्यानंतर समजा तुम्हाला दिलेलं आहे 350 केल्विन एवढं टेम्परेचर दिलेलं आहे आणि त्याचं तुम्हाला डिग्री सेल्सिअसमध्ये कन्व्हर्ट करा असं विचारलं, डिग्री 350 K kelvin म्हणजे किती डिग्री सेल्सिअस. मग आता काय करणार तुम्ही, ह्या 350मधून 273 जस्ट काय करणार आहात, मायनस करणार आहे आणि 350मधून 273 गेल्यानंतर येणार तुमचा आन्सर किती येणार आहे, 77 डिग्री सेल्सिअस एवढा आन्सर हे येणार आहे. सो अशा पद्धतीने अजून एक एक्झाम्पल बघूया. 800 K एवढं तुम्हाला टेम्परेचर दिले, 800 K is equal to how many degree Celsius, then in this case what you do, that is 800 minus 273. So इथे आपण मायनस करून घ्या, 800 and minus 273, इथे तुमचे 10 झाले, 10मधून 3 7, इथे तुमचे 9, 9मधून 7 गेले 2, इथे तुमचे 7 झाले, 7मधून 2 गेले 5, 527. हां, म्हणजे 800 K is equal to what, 527 degree Celsius हे तुमचं टेम्परेचर हे येणार आहे. आता एक दोन प्रश्न तुम्हाला कॉमेंटमध्ये विचारते की हे टेम्परेचर देणार आहे मी केल्विनमध्ये आणि त्याचं रूपांतर तुम्ही करायचं आहे डिग्री सेल्सिअसमध्ये, हां डिग्री सेल्सिअसमध्ये. मग तुम्हाला मी देते 270 Kelvin is equal to how much degree Celsius and 45 Kelvin is equal to 45. आता 45 450 घ्या, हां ते मायनसमध्ये 445 घेतल्यानंतर ते मायनसमध्ये झाले, कारण 45 मायनस 273 करणार आहे. मग 273मधून आपण 45 मायनस करणार आहे, पाहिजे तर तुम्हाला करून दाखवते. 273मधून तुमचं जर 45 गेलं तर तुमचं इथे किती झाले? 8 राहतील आणि इथे 6, 6मधून 4 गेले 2 आणि इथे तुमचा नाही, इथे नाही राहणार, इथे 2चा आहे 228 मायनस 228 टेम्परेचर येणार आहे. किती? म्हणजे ह्या पद्धतीने जर दिलं 45 के म्हणजे किती डिग्री सेल्सिअस, तर मायनस 228 तुमचं काय येणार आहे ते डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे एक्झाम्पलसुद्धा येऊ शकतात. फक्त तुम्हाला मायनस 273 त्याच्यातून करायचे. 273 दिली असेल तर 273, 273 आणि 273.15 दिलं असेल तर 273.15. आणि अजून एक एक्झाम्पल देते तुम्हाला, मायनसमधलं देते, 90 डिग्री सेल्सिअस म्हणजे किती केल्विन. सो ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला लिहायची आहे कॉमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला मला समजेल की तुम्हाला केल्विन टू सेल्सिअस हे कन्वर्ट करता येते का. म्हणजे मी तुम्हाला आता दोन फॉर्म्युले शिकवले. सेल्सिअस टू केल्विन करायचं असेल तर प्लस फक्त 273 करायचे आणि तुम्हाला काय करायचं असेल केल्विन टू सेल्सिअस करायचं असेल तर मायनस 273 करायचे. हे दोन्ही फॉर्म्युले तुम्हाला पाठ करायची गरज नाही. जेव्हा तुम्हाला केल्विन टू सेल्सिअस करणार, सेल्सिअस टू केल्विन करायचं तर प्लस 273 आणि काय करायचं तुम्हाला समजा केल्विन टू सेल्सिअस करायचं मायनस 273 करायचे. साधे सोपे फॉर्म्युला आहे, फक्त 273 ही व्हॅल्यू लक्षात ठेवा किंवा 273.15 ही व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवायची. सो I think तुम्हाला सेल्सिअस टू केल्विन आणि केल्विन टू सेल्सिअस हे क्लिअर झालं असेल. आता बघायचं आहे आपल्याला अजून फॅरनहीटमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं. सो स्टुडंट, आता आपल्याला बघायचं डिग्री सेल्सिअसचं फॅरनहीटमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं. आता आपल्याला त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला मात्र तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. एफ जेव्हा फॅरनहीट म्हणून तो फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला आहे 9/5 इंटू, हा फॉर्म्युला व्यवस्थित लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा, plus degree Celsius and plus 32. 32 he standard value आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, ह्या फॉर्म्युलामध्ये जर किंमत टाकली तर तुमचं डिग्री सेल्सिअसचं हे फॅरनहीटमध्ये कन्व्हर्जन दिलं आहे. समजा तुम्हाला फर्स्ट एक्झाम्पल दिले आहे की 20 डिग्री सेल्सिअस दिलं आहे आणि या 20 degree Celsius is equal to how much Fahrenheit असा क्वेश्चन जर तुम्हाला विचारला आहे तर तुम्ही काय करणार, पहिले आपला जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला अशा पद्धतीने लिहून घ्या, डिग्री सेल्सिअस प्लस 32 आणि त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू ॲड करा, खूप सोपं आहे. 9/5 इंटू डिग्री सेल्सिअस किती दिले तुम्हाला, 20 दिले, ही 20 व्हॅल्यू तुम्ही ॲड केली फक्त याच्यामध्ये आणि plus 32 add as it is लिहिले. 5 1 जा 5, 5 5 how many जा 25, 4 जा आणि 9 इंटू 4 ह्या दोघांमध्ये मल्टिप्लाय आहे, 9 4 जा 9 चौक किती होणार आहे 36, 36 प्लस काय होणार आहे 32. So 20 degree Celsius is equal to किती आले तुमचे 68 फॅरनहीट. किती आले आहेत 68 फॅरनहीट. एवढं सिम्पल आहे, फक्त तुम्हाला इथे फॉर्म्युला नीट लक्षात ठेवायचा आहे. समजा तुम्हाला दिलं आहे 45 डिग्री सेल्सिअस दिलेलं आहे आणि त्याचं फॅरनहीटमध्ये कन्व्हर्जन करायचं. मग फॅरनहीटचा formula F is equal to 9/5 into degree Celsius plus 32. Okay, सो 9/5 लिहून घेणार. शक्यतो इथे अशी व्हॅल्यू दिलेली असते की ज्याला 5ने भाग जाणार आहे, कारण इथे 9/5 त्याच्यासाठीच दिलेलं आहे. ठीक आहे, इथे 45 आपण व्हॅल्यू ॲड केली, प्लस 32 केले. हां, 5ने आपण इथे भाग देऊया. 5 1 जा 5, 5 9 9 जा, 5 9 45. ओके, 5 9 जा 9, 9 81 झाले, प्लस 32. सो किती आले तुमचे? 3 आणि 113. So 45 degree Celsius is equal to 113 Fahrenheit हे तुमचं होणार आहे. क्लिअर? फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, Fahrenheit is equal to 9/5 into degree Celsius plus 32 हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दोन एक्झाम्पल देते की ते तुम्ही मला फॅरनहीटमध्ये 92 degree Celsius is equal to how much Fahrenheit, and one more example, 82 degree Celsius is equal to how much Fahrenheit. हां, याचा आन्सर लिहा कॉमेंटमध्ये जर तुम्हाला हा फॉर्म्युला समजला असेल, how to convert Celsius into Fahrenheit. Okay, let's write down in your notebook. So student, आता फक्त उलटं करायचं आहे. आपण इतक्या याच्या अगोदर सेल्सिअस टू फॅरनहीट केलं, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे फॅरनहीट टू डिग्री सेल्सिअस त्याच्यामध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. मग हा फॉर्म्युला तुम्ही हाच लक्षात ठेवा, फक्त हा डिग्री सेल्सिअस जो आहे तो आता काय करणार आहोत आपण, शिफ्ट करणार आहोत. हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात राहू द्या. हा डिग्री सेल्सिअससाठी जर फॉर्म्युला आपण तयार केला किंवा याच्यात जरी व्हॅल्यू टाकली तरी तुमचं आन्सर हे येणार आहे. समजा तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं आहे की 77 फॅरनहीट दिलेलं आहे आणि त्याचं तुम्हाला डिग्री सेल्सिअस किती आहे, हां डिग्री सेल्सिअस किती आहे हे विचारलं आहे. तर कसं करणार तुम्ही, याच्यात व्हॅल्यू टाकूया आपण. 77 फॅरनहीट हा इथे 77 आपण इथे व्हॅल्यू टाकली, 9/5 ॲज it is ठेवले, डिग्री सेल्सिअस माहिती नाही ते तसेच ठेवले, हां डिग्री सेल्सिअस असेच असे ठेवले आणि प्लस 32. मग काय करू शकतो आपण, हा प्लस 32 संख्या संख्या एका बाजूला आणूया. 77 हा प्लस 32 इकडे येताना मायनस 32 होईल, 9/5 इंटू डिग्री सेल्सिअस. मग 77मधून 32 गेला, तुमचा किती उरणार आहे, 45 is equal to 9/5 into degree Celsius. आता पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे, डिग्री सेल्सिअसची किंमत काढायची. मग हा इकडे जाताना उलटा करणार आहोत आपण. सो डिग्री, हां हा डिग्री सेल्सिअस जो आहे तो ॲज it is ठेवा असाच्या असा. मग पुढे काय करणार आहे, हा 45 पण आपण ॲज it is केला. मग आता आपल्याला हा शिफ्ट करायचा आहे. हा शिफ्ट करताना कशा पद्धतीने शिफ्ट करणार, हा इकडे 9/5 आहे, तिकडे जाताना काय होणार आहे तुमचा 5/9 होणार आहे. बरोबर चिन्हाच्या तिकडे जाताना काय होत असतं, आपण उलटं करत असतो. सो हा 9/5 होता, तिकडे जाताना 5/9 झाला. ठीक आहे, हा मॅथमॅटिक्सचा रूल सगळ्यांना कॉमन रूल आहे, माहिती असेल. सो 9 1 जा 9, 9 how many जा 45, 9 5 जा 9 5 45, सो 5 5 जा 25, म्हणजे 27 Fahrenheit is equal to 25 degree Celsius. किती आन्सर आलं तुमचं, 25 डिग्री सेल्सिअस एवढं आन्सर आलेलं आहे. हां, सो अशाच पद्धतीने तुम्हाला एक मी एक्झाम्पल देते. 81 degree Fahrenheit is equal to how much degree Celsius. आणि अजून एक एक्झाम्पल देते तुम्हाला, 72 degree Fahrenheit is equal to how much degree Celsius? So अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला Kelvin to Celsius, Celsius to Kelvin, Celsius to Fahrenheit and Fahrenheit to Celsius हे शिकवलेलं आहे. केल्विन टू सेल्सिअस +273 करणार आणि सेल्सिअस टू केल्विन करायचं असेल तर -273 करायची. सेल्सिअस टू फॅरनहीट करायचं तरी हाच फॉर्म्युला वापरणार आणि फॅरनहीट टू सेल्सिअस करायचं तरी हाच फॉर्म्युला वापरायचा. फक्त किमती ज्या आहेत त्या अशा पद्धतीने ॲड करायच्या. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.